पंतप्रधानांनी हर घर छत ही घोषणा केली आहे, मात्र दोन टक्के सुद्धा काम पूर्ण झालेलं नाहीये असं वक्तव्य अंबादास दानवे यांनी केलंय. पाहुयात ते नेमकं काय म्हणाले ते.
असं तर टीका तर होणार. आमच्या प्रश्नाला उत्तर अपेक्षित आहे आम्हाला. जे जे मुद्दे आम्ही मांडले शिवसेनेच्या घटनेविषयी, शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीविषयी, सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निकालाविषयी, याच्यावर खुलासे करा ना. बाकी मूळ विषय सोडून त्याला भटकवायला लावणं ही तर पद्धत असते. परंतु आमचं म्हणणं असं की आम्ही दिलेले मुद्दे चूक आहे, खोटे आहे, कायद्याच्या आधारावर बसत नाही, असा खुलासा करावा त्यांनी, मग टीकेला अर्थ आहे. अशी टीका तर कोणी करतच असतं ना. पण माझं म्हणणं की जे मुद्दे शिवसेनेचे जे विविध सगळे वकील आहेत त्यांनी मांडले, जे शिवसेनेचे नेते अनिल परब आहेत त्यांनी मांडले आणि सगळ्यात शेवटी उद्धवजी ठाकरे साहेबांनी मांडले, या मुद्द्याचा खुलासा त्यांनी करणं अपेक्षित आहे. टीका टिप्पणी.